वात्सल्याचा तू भव सागर माझे आई, माया ममतेचा तू पाझर माझे आई. माझे आई म्हणा म्हणजे मजा येईल. उपास पोटी डोंब भुकेचा, उपास पोटी डोंब भुकेचा, उपास पोटी डोंब भुकेचा, साहून तू पण मज भरविली चांदुक भाकर, मज भरविली चांदुक भाकर माझे आई. दावायाची चांदो मामा, दावायाची चांदो मामा, ढगात लपला गोड मुके तू घेत कडेवर, गोड मुके तू घेत कडेवर माझे आई. तुझ विन सोया सोयाबीन, तुझ विन सोया तूर पऱ्हाटी ज्वारी दुःखी, तुझ विन सोया तूर पऱ्हाटी ज्वारी दुःखी, सुने पोरके झाले वावर माझे आई, सुने पोरके झाले वावर माझे आई. पंचामृत मध याहून वाटे, पंचामृत मध याहून वाटे, श्रेष्ठ सत्वशील तुझ्या दुधाची चव गोडी सर माझे आई. त्याग समर्पण कर्तृत्वाचा, त्याग समर्पण कर्तृत्वाचा, तव करुणेचा विश्वदिगंती तुझाच जागर माझे आई. जन्म दिल्याचे, जन्म दिल्याचे, जन्म दिल्याचे पांग तुझे मी फेडू कैसे उपकारांचे अनंत डोंगर माझे आई, उपकारांचे अनंत डोंगर माझे आई.
पाजायाची पदरा खाली, पाजायाची पदरा खाली, दूध मला तू कुशीत घेऊन तू मांडीवर माझे आई, कुशीत घेऊन तू मांडीवर माझे आई. राहील वंदन आनंदाचे, राहील वंदन आनंदाचे तुला माऊली, राहील वंदन आनंदाचे तुला माऊली. सूर्य चंद्र अन सूर्य चंद्र अन सृष्टी जोवर माझे आई. वात्सल्याचा तू भव सागर माझे आई, माया ममतेचा तू पाझर माझे आई. धन्यवाद.